नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यासाठी एक थोडीशी आनंदाची बातमी ही येत आहे आणि ही बातमी सरकारकडून नसून तर तर मित्रांनो जे कांदा व्यापाऱ्यांची असोसिएशन आहे यांच्याकडून येत आहे. मित्रांनो, यापूर्वी नाशिक जि जिल्ह्यातल्या जेवढे काही बाजार समित्या असतील याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी कांद्याची विक्री केली तर त्यांना हमाली आणि तोलई याचे पैसे हे कटत होते. पण मित्रांनो, आता याच्या पुढे एक एप्रिलपासून शेतकरी जेवढाही काही आपला कांदा नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये विक्री करतील तर त्यांना मित्रांनो हमाली आणि तोलई याचे पैसे लागणार नाही आहेत. म्हणून मित्रांनो थोड्याशा प्रमाणात का होईना पण मित्रांनो याच्यामुळे शेतकऱ्यांचा थोडासा फायदा हा नक्कीच होईल. आणि मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या या निर्णयातून सरकारनेही कुठेतरी बोध घेऊन जो कांद्याची निर्यात बंदी सरकारने अमर्यादित काळासाठी लावली आहे हे कुठेतरी उठवण्याची गरज आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला व्यापाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे हे मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.